हर्षल, हर्षल काय होय?
हा बोल साहेब.
बसा.
काय काय?
ती तुमची म्हातारी कुठे?
म्हातारी गावाला गेली बाहेर.
गावाला गेली का?
हा.
अहो आज मी सगळं मागचं काढलं होतं डिटेल.
हा.
गावात अतिक्रमण कुठं कुठं झालंय त्याचं सगळं काम माझ्याकडे आलं बघायचं.
हा.
मग कोणाच्या नावावर जास्त अतिक्रमण केलंय, कोणाच्या नावावर PTR आहे, त्यावेळेस तुमच्या आईच्या नावावरती एक वाडा निघालाय.
वाडा?
हा, तो जो आत्तापर्यंत कोणालाच माहित नाही ते वाडा कोणाचा आहे काय, ते तुमच्या आईच्या नावावर आहे ते. तर तुमची आई कुठे आहे, तिला आत्ता मार्केट किती, म्हणून तुम्ही तुम्हाला सांगायला आलोय.
म्हणजे कसंच काय ते आपला वाडा गावातला?
हा, त्या वाड्यावर आईचं नाव आहे तुमच्या.
आईच्या नावावर?
आईच्या नावावर आहे. मग आई कुठे आहे तुमची त्यांना माहित नाही. मग त्यांना ती गावात आत्तापर्यंत चर्चा होती, ती मी काढलं शोधून ती, आणि ती सापडली आणि ती आता लाखाच्या कोटीच्या भावात जाईन.
कुटीच्या? आई बाहेर गेली गावाला.
त्यांना घेऊन माझ्यापाशी या.
त्यांना आणावंच लागेल का?
त्या स्वतः लागते तिथं. ओ त्यांच्याशिवाय काय आहे ते, त्यांचे वारसदार कोण येतं काय आहे ते सगळं नंतर आलं. आधी हा नाव तुमचेच असणार. आता तो मुलं बाळ लेक तुमचं काय असेल ते, पण आईच्या परवानगीशिवाय पुढं हलणार नाही, त्यामुळे त्यांना घेऊन या माझ्यापर्यंत.
गावाला गेला तो.
हा, मग त्यांना घेऊन या.
घेऊन या तुम्ही आणि तुमच्याकडे तुम्ही. बरं ती चहा पाणी पिऊन जा की.
चहा पाण्याचा नाही विषय.
हा मी घेऊन येते.
नको नको, चहा पाणी मला पुढे जायचंय, मला काम आहे. हे सगळं अतिक्रमणाचं आजच्या आज सगळं होणार आहे. ते काय आहे, काही लोक आडवे लागतात, त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या गाड्या, दोन पोलीस, सगळं सगळं तहसीलदारांनी नियोजन लावलेलं आहे. त्यामुळे मला तिथं स्वतः हजर राहावं लागणार आहे. ती तुम्हाला सांगायला तो अर्जंट.
आज जावं लागेल का?
हा बघा तुम्ही शोधा.
अहो ते कुठे गेलात काय माहिती, आपण हाकलून लावले त्यांना, आता ते कुठे भेटावं बरं?
आता नव्हतं घराच्या बाहेर काढायला पाहिजे. आता कुठे गेली कुठं नाही बघावं लागेल.
माहित नाही बाबा, त्यांची चर्चा नाही काहीच नाही, तर कुठं हुडकाव त्यांना? आणि ती म्हणते आजच आणा म्हणून.
अरे ते पहिलं काय झालं ना भांडणं फिरणं, त्या एका मंदिरात होतं, आपण जाऊन बघू तिकडे आहे का.
चला बरं उठा पटकन चला.
काय आहे?
सासूबाई.
आता आई तुला किती शोधलं आम्ही.
ना आत्या, अहो तुम्हाला किती हुडकलं आम्ही, कुठं कुठं माहिती आहे, अख्ख्या गावात हुडकतो आम्ही तुम्हाला.
आणि असं काय पदर दाखवते आम्हाला?
ओळखलं काय?
अगं मला वाटलं इथं निवद ठेवाय त्या तिचं आल्यात, मला वाटलं देते आणि मला भाकर तुकडा म्हण मी वाटत केली.
अहो आम्ही आहेत की तुम्हाला.
हा ना आई.
आणि इतके दिवस कुठं गेलते बाई? मी रोज जगते इथं कोरभर भाकर दिल्या निवदा पाण्याव. आणि जावाई बी आता आल्या दंडवट घ्यायला. इतके दिवस कुठं गेलं होतं? वर्ष झालं अगं.
अगं आई, आम्हाला माहीतच नव्हतं.
मला कळतंय ना कशामुळे लेकसून जागे झाल्या जावाई. आणि 6 महिने झालं कळलं बायडे, मी देवापाशी आहे. देव मला पाठीशी सांगतो, सारं माहिती होत.
मग तुला माझ्यापाशी नाही येता आलं का?
कसं येईन
सासूबाई, बारो माही दार उघड होत, का नाही आला माझ्या दारात तुम्ही?
मग
आता? कशी सोयऱ्याच्या दारात जाऊ? हा,
मी तुझी लेक नाही का?
आम्हाला वाटलं लगेच इच्छित माघारी.
अगं मस्त आहे. सोयऱ्या दारात कितीक दिवस असतं पावन सारा 2 दिवसाचा बाई.
असं नको बोलू आई.
चल नाही घरी, घरी चल.
हा कळलं ना, मूड देतो तो बायकोच्या नाचणीने नाचतो. बायको भाकर सुद्धा नाही टायमाला देत तेव्हा काय झोपला होता काय, आता जागा झालाय.
ना आता म्हणतो चल घरी. आई जाऊ दे, मी आहे तुला, तू चल माझ्या घरी.
हा, तू नांदाय गेल्यावर माघारी कोण येतंय बघाय आई मिली का जिथे.
आहे, मी शोधत होतो तुला.
मग
इकडे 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 तू ये पोरा, ए इकडे.
आई चूक झाली माझी. दाजी गप्पा तुम्ही.
हा?
चल घरी आता, परत नाही कधी बाहेर काढणार तुला घराच्या.
आता चूक झाली आमची, चला घरी.
हा आता बरं म्हणता येतंय चूक झाली, सांभाळायचं ना पहिले मग आज.
मला कळतं ना, असं गबुळ असलं तरच आई आई, संपलं की मिली आई. मला कळालं ना तुम्ही कशामुळे आलात. गावातला वाड्याचा तर पैसे याच्यात माझ्या नाव आहे म्हणून म्हणून जागा झालात तुम्ही. मला कळलं ना, तुम्ही वाड्यासाठी आलात. चल आई म्हणाया
नाही
तसं नाही
इतके.
हो आत्या, तसं काही नाही.
आई.
अगं असं कुठं झालंय? मला देवान सारं माहिती सांगितलंय. मला सांगायची गरज नाही लागत, मला माहिती झाली, 6 महिने झालं. हा
अरे आम्ही महिना झाला तुला सापडायचा प्रयत्न करतोय.
आणि मला तर माहितच नव्हतं तुला यांनी बाहेर काढलंय म्हणून.
अहो पोलीस चौकीच्या फेऱ्या घालू घालू दमलो मी.
मग
आलाय का तुला आई सांभाळता येत नाही का नीट? हा,
दाजी चूक झाली माझी.
अजून 2-3 वाडा त्याच्या.
कळत नाही तुला काय हाल चालल्यात आईचं इकडं?
चल नाही तू घरी आता.
आई तू चल माझ्यासोबत, माझ्या घर राह, मी तुला सांभाळून चल.
येईन घरी बाबा, पण तुम्ही मला सांभाळलं तर ठीक.
हा.
हा,
सांभाळीन.
सांभाळतो आत्या मी.
नाही तर नुसतं गबाळ घेऊस तर नको तेवढं त्या
नाही नाही नाही,
नाही नाही, असं काय नाही आत्या, चुकलं माझ्याकडनं, मी नव्हतं असं करायला पाहिजे.
वाड्याचं.
चल चल घरी उठ.
चल चल चल,
हा येते एक शब्दात, पण तुम्ही शेवटपर्यंत सांभाळ पाहिजे ना.
नाही हा शेवटपर्यंत चल.
हा शरण जा आधी, देव आहे इथं जबाब देवाच्या देखता.
चल
चला,
कल्याण
चल
नाही आता काय
हो.
हा.
असं करणार.
हा
घास गोड लागायला तुम्ही गेल्यापासून.
जावायचे जाताना हुलग्याचे.